आरोग्य माणुसकीची सावली, आमदार मंगेशदादा चव्हाण. एका नेतृत्वाची ओळख ही केवळ त्याच्या पदावरून होत नाही, तर त्याच्या माणुसकीच्या कर्तृत्वावरून होते. चाळीसगाव तालुक्यातील गरीब आणि गरजूंच्या हाकेला साद देणारे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी माणुसकीच्या एका नव्या परिभाषेला सुरुवात केली आहे. जिथे पैसा हा उपचारांसाठी मुख्य अडथळा ठरतो, तिथे दादांनी माणुसकीचा हात पुढे केला. मुंबई, नाशिक सारख्या मोठ्या शहरांमधील नामांकित रुग्णालयांमध्ये कित्येक गरजूंना मोफत उपचार मिळाले.
आम्ही बहुत ठिकाण गुत बुवा, नाशिकले गुत, धुळ्याले गुत, औरंगाबाद गुत, पण मन पोरना ऑपरेशन कुठेच होईनी. 2 लाख रुपया सांगावतात, पण मग असं एका माणसाने सांगितलं आम्हाला, तर जा बा तुम्ही मंगेश दादा बंगल्यावर, असं तर त्या मदत करतील बुवा. खरंच गौत मग आम्ही मंगेश दादा बंगल्यावर ताईन तीस आमना समोर फोन लाया किशोर पाटीलले. मग किशोर पाटील म्हणे, धाड द्या म्हणे तुम्ही, मन पोरना ऑपरेशन कुठेच होईनी. नाशिकले 1.5 लाख रुपया सांगावतात, पण तटे बी झायनी. नाशिक गुत, औरंगाबाद गुत, शिर्डी गुत, चाळीसगावना मोठा मोठा दवाखाना फिरायत, पण 1.5 लाखनी परिस्थिती नव्हती आमनी आली, गरीब परिस्थिती होती. खरंच दादा मैं म्हणे पोर आते दुनिया देखी राहिनी.
कॅन्सर सारख्या गंभीर आजारांसाठी जिथे सामान्य माणसाला आशा कमी वाटते, तिथे दादांनी आशेचा नवा किरण दिला. हे काम फक्त पैशाचे नव्हे, तर सेवाभावी दृष्टिकोनाचे आहे. मंगेश दादांनी केवळ रुग्णांना मदत केली नाही, तर त्यांचे कुटुंबही सांभाळले, त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि त्यांना जगण्याची नवी उमेद दिली. मुख्यमंत्री सहायता निधीतून तब्बल 1 कोटीपेक्षा अधिक रक्कम रुग्णांना उपचारासाठी मंजूर करण्यात आली आहे. इतर खाजगी दवाखान्यांमध्ये 94 लाख रुपयांचे उपचार मोफत झाले आहेत. ट्रस्ट, महात्मा फुले योजना, हॉस्पिटल कोटा अशा अनेक माध्यमातून रुग्णांना उपचाराचा लाभ देण्यात आला आहे. 350 रुग्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात आले आहे. कॅन्सर, नी रिप्लेसमेंट, पॅरालिसिस अशा दुर्मिळ आजारांवर सुद्धा उपचार केले गेले आहेत. NICU, व्हेंटिलेटरची सुविधा रुग्णांना मोफत पुरवण्यात आली आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुद्धा आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्यामार्फत मोफत उपचार केले गेले आहेत.
फेब्रुवारीमध्ये मला असं जाणवत होतं छातीला असं गाठसारखं होतं. त्यावेळेस मी दादरून गेलो. नंतर चाळीसगावला दाखवलं. चाळीसगावहून परत MSकडे मला पाठवलं त्यांनी. तिथून मी धुळ्याला गेलो. मग नंतर घरी आल्यावर डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांनी बोललं की तुम्ही टाटामध्येच ऑपरेशन करा बुवा. तर मला काय जो कागदपत्र वगैरे सोमनाथ भाऊ यांनी फार मोठं मोलाचं सहकार्य केलं आहे. त्यानंतर जो काही खर्च आला असेल तो आमदार साहेबांच्या याच्या मार्फत झालेला आहे आणि मी सुखरूप घरी येऊन पोहोचलो. आमदार मंगेश दादांनी लाईन लावल्यामुळे मी टाटा हॉस्पिटलला पोहोचू शकलो आणि दादांनी माझं एवढं मोठं 2.5-3 लाख रुपये लागणारा सर्व खर्च पेलून घेतला आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा, आमदार साहेबांचा फार धन्यवाद.
735 रुग्णांना प्रत्यक्ष मदत करण्यात आली आहे. यासोबतच चाळीसगाव तालुक्यात मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करून 2000हून अधिक रुग्णांनी शिबिरांच्या माध्यमातून आरोग्य सेवांचा लाभ घेतला आहे. मुंबई येथे माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन व आरोग्य दूत श्री रामेश्वर भाऊ नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली निरामय सेवा फाउंडेशन येथे 30 लोकांच्या राहण्याची व्यवस्था केली आहे. तसेच 15 पूर्णवेळ आरोग्य सेवकांमार्फत रुग्णसेवा केली जाते. यासोबतच दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दूरदृष्टी आणि प्रयत्नातून चाळीसगाव तालुक्यात विशेष बाब म्हणून 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. आज चाळीसगाव तालुक्यातील असंख्य कुटुंबे दादांच्या या सेवा कार्यामुळे समाधानी आहेत. हे केवळ एका नेत्याचे कार्य नाही, तर एका कुटुंब प्रमुखाने आपल्या कुटुंबाची घेतलेली काळजी आहे. हे कार्य केवळ एक प्रारंभ आहे. मंगेशदादा चव्हाण यांचे ध्येय आहे की प्रत्येक गरजू रुग्णाला मदतीचा हात मिळावा.
त्याला झटका उना होता तो चाळीसगावले ॲडमिट कर. चाळीसगावले पैसा लिली ना तर नाही म्हणदी ना डॉक्टरेसनी, ऑपरेशन नाही शे होणार म्हणे, तुम्ही कडे तरी जा. आणि मग मुंबईले ली गई तू दादानी फोन कर आणि दवाखानामा टाक. मग तटे टाकत लगेच त्यासनी सुया गोया कर्यात, पण लगेच तब्येत बिघडवा लागणी तर मग ते जे जे हॉस्पिटलमा ली गो. मग तटे तेसनी ऑपरेशन करत त्या डॉक्टरेसनी. मग तटून ठीक व्हा लागना, थोडं थोडा ठीक होईना, मग लई येऊन घर.
रुग्णांच्या सेवा कार्यामुळे आमदार मंगेशदादा चव्हाण यांना आरोग्य दूत म्हणून ओळखले जाते. त्यांना दिलेली आरोग्य दूत ही उपाधी खऱ्या अर्थाने त्यांना लागू पडते. म्हणून गावातील रुग्ण म्हणत आहेत, कहो दिल से, मंगेश दादा आमदार फिर से.
शेतकऱ्यांचा खरा हा मित्र, मंगेश दादा शेतकरी पुत्र. शेतकऱ्यांचा खरा हा मित्र, मंगेश दादा शेतकरी पुत्र.